करिअर आणि पर्सनल लाईफ बॅलन्स करणं खूप इम्पॉसिबल टास्क होतो कधी कधी. तर नवीन लग्न झालेल्या ज्या मुली आहेत त्यांच्यासाठी काय खास टिप्स देशील तू?
जर तुम्ही आधीपासून नोकरी करत असाल तर फक्त मेक शुअर की तुम्ही तुमच्या पर्सनल आणि प्रोफेशनल लाईफला वेगळं ठेवताय. ऑफिसमध्ये टिपिकल मॅरिड गॉसिप अवॉइड करा, कारण की त्याने तुमचं पर्सनल लाईफ खूप अफेक्ट होतं. You get ten people on board की ते तुम्हाला सांगू शकतायत की तुझी पर्सनल लाईफ तू कशी व्यवस्थित करणार. म्हणजे I am the owner of my life, right? त्यामुळे मला माहिती आहे की माझी माझं आयुष्य कसं आहे, मला माहिती आहे माझा नवरा कसं आहे, मला माहिती आहे माझ्या घरी काय चालतं काय नाही चालत. पण बाकीचे दहा जण आपल्याला बोलायला मोकळे असतात. त्यामुळे पर्सनल प्रोफेशनल लाईफ वेगळी ठेवा. नाही ठेवता आली तर मग खूप मोठा डिझास्टर होऊ शकतो, कारण की जेव्हा दोघात तिसरा आता सगळं विसरा ही गत होते तेव्हा पर्सनल प्रोफेशनल दोन्ही लाईफ बिघडतात, तुमचं मेंटल पीस हॅम्पर होतं आणि खूप गोष्टी फिजिकली पण अफेक्ट करतात. सो हेच असेल की तुम्ही पर्सनल प्रोफेशनल लाईफ वेगळी ठेवा. कसं ठेवायचं it is all up to you.
Right.
प्रत्येकाची लाईफ वेगळी असते. आणि family should be your priority no matter what. आपण कमवतोय का फॅमिलीसाठी? आपण कमवतोय का दोन वेळेस तर व्यवस्थित पोटभर जेवता यावं ह्यासाठी? आपण का कमवतोय का तर आपण छान कपडे घालावे, छान दिसावं ह्यासाठी. आपण का कमवतोय तर एक चांगलं आयुष्य जगावं ह्यासाठी. जर तेच तुम्ही कॉम्प्रोमाइज करताय, it makes no sense to the money that you are earning, असं मला वाटतं. सो हा एक मेन टिप असेल.